खुलताबाद तालुक्यातील गल्ले बोरगाव येथील अखदवाडा रोडवरील दुधारे वस्तीवर राहणाऱ्या एका मायलेकीना विहिरीतील पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मरण पावलेल्या आईचे नाव वंदना भरत दुधारे तर मुलगी पल्लवी भरत दुधारे असं नाव आहे.
याविषयी सविस्तर माहिती अशी की, भरत दुधारे आपल्या पत्नी, मूलबाळ आणि आई वडिलांसह आखतवाडा रोडवरील गट नंबर 403 शेतवस्तीवर वास्तव्यास आहे. बुधवारी रात्री सर्व नेहमीप्रमाणे कामे आटपून झोपले होते असे भिकन दुधारे यांनी सांगितले. सकाळी पती भरत उठला असता पत्नी मुलगी दिसली नाही म्हणून बाहेर येऊन पाहिलं असता ते कुठेच न दिसल्याने त्यांनी सर्वांनी आजूबाजूला शोध घेतला असता त्यांच्या शेतातील विहिरीत दोन्ही मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसले. एकच हल्लाबोल झाला. भिकान दुधारे यांनी पोलीस पाटील सिंधुताई बडे यांना घटनेची माहिती दिली. त्यांनी तत्काळ पोलीस स्टेशनला कळवलं व पोलीस पाटील बडे, सरपंच विशाल खोसरे व ग्रामस्थ घटनास्थळी धाव घेतली. तसेच पोलीस बीट जमादार राकेश आव्हाड घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान ग्रामस्थांच्या मदतीने दोन्ही मृतदेह विहिरीतून बाहेर काढून शवविच्छेदनासाठी वेरूळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवून देण्यात आलं. घटनेचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. अधिक तपास पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली राकेश आव्हाड व रमेश वराडे हे करताय. या मायलेकीच्या दुर्दैवी घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जाते. Ramlal Nimbore, AIN news, Khultabad.